आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. समता नगरात जुन्या वादातून हल्ला, विनयभंग, घराची तोडफोड, तरुणी जखमी. धुळे शहरातील साक्री रोडवरील समता नगर येथे पोलिसात तक्रार केल्याच्या रागातून हल्ला करत महिलेला सशस्त्र मारहाण करून घरात तोडफोड करण्यात आल्याची घटना रात्री घडली. याबाबत शहर पोलीस ठाण्यात पीडित महिलांनी धाव घेत हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या हल्ल्यात जखमी शबनम मुकेश तमायचेकर या तरुणीला हिरे वैद्यकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. धुळे शहर पोलीस ठाण्यात रेश्मा मोहित तमायचेकर, वय 23, राहणार कंजरवाडा, रायलाल नगर, नंदुरबार, हल्ली मुक्काम समतानगर, साक्री रोड, धुळे या महिलेने दिनांक 26 रोजी रात्री फिर्याद दिली. त्यानुसार सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास शंकर रतन साळुंखे, राहणार क्रांती चौक, चितोड रोड, चेतन रतन साळुंखे, राहणार मिलिंद सोसायटी, साक्री रोड व रतन नामदेव साळुंखे, क्रांती चौक, चितोड रोड, धुळे या तिघांनी समता नगरातील घरी येऊन आक्षेपार्ह वर्तन करीत शंकर आणि चेतन यांनी लज्जा वाटेल असे कृत्य केले व विनयभंग केला, तर रतन साळुंखे याने दगड उचलून शिवीगाळ करीत जीवे मारण्याची धमकी दिली. यावरून तिघांवर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान ही फिर्याद पोलिसात दाखल करण्याच्या रागातून पुन्हा एकदा रात्री तिघांनी समता नगरातील घरात घुसून जीवघेणा हल्ला केल्याचा आरोप हिना सनी अभंगे या महिलेने शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
माझं नाव हिना सनी अभंगे, राहणार इथं समतानगर, साक्री रोड, धुळे. आम्ही घरी असताना आम्हाला मारहाण करायला शंकर, चेतन, रतन हे सगळे आम्हाला घरी शोभा डाऊन वगैरे आम्हाला सगळं मारहाण करायला आले. आम्ही इथं कंप्लेंट नोंद करायला आले तर आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा त्यांनी मारहाण केली. पोलीस असताना पण मला मारलं आहे त्यांनी तिथं पोलीस स्टेशनमध्ये. आणि आम्ही कंप्लेंट करून सगळे घरी गेलो. घरी गेल्यानंतर त्यांना आम्ही कंप्लेंट केली, त्यांचा राग आला त्याला. त्या राग आल्यानंतर त्यांनी परत आमच्या घरी येऊन सनी कुऱ्हाड्याने आमचे घर वगैरे तोडफोड केलेली आहे. माझ्या बहिणीला कुऱ्हाड्याने हात पाय वगैरे तिचे कापून दिलेले आहेत. आता माझी बहीण सिव्हिल हॉस्पिटलला, मोठ्या सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट आहे.
तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी एवढीच आहे की लवकरात लवकर आरोपींना अटक करावा. ते आरोपी मोकाट सुटलेले आहेत आणि आम्हाला जीवे मारण्याची ते धमकी देतात आणि आम्हाला त्यांच्याकडनं जीवे ते धाक येतात आम्हाला त्यांच्याकडनं.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.